जिंतूर तालुक्यातील करपरा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणारा ट्रॅक्टर तलाठ्याने पकडला व ट्रॅक्टर चालक मालकांवर कोणतीही कार्यवाही न करता परस्परच सोडून दिल्याने चर्चांना उधाण आले असून याबाबत महसूल प्रशासनाने चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणी होत आहे. करपरा नदीपात्रातील वाळू साठ्याचा लिलाव झालेला नसतानाही या नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळू उपसा होत आहे. याबाबत माहिती मिळाल्यानंतर दूधगावातील तलाठी खलील शेख हे कौडगाव शिवारात मंगळवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी बारा ते एक वाजण्याच्या दरम्यान आले असता त्यांना वाळूने भरलेला ट्रॅक्टर कौडगाव येथून दूधगावकडे येताना दिसला. त्यांनी कौडगाव शिवारात संबंधित ट्रॅक्टर चालकास थांबवून त्याच्या ट्रॉलीमधील वाळू वाहतुकीबाबत परवान्याची मागणी केली असता ट्रॅक्टर चालकाकडे कोणताही परवाना आढळून आला नसल्याने त्यांनी स्वतः ट्रॅक्टरवर बसून तो दूधगाव बायपास रस्त्यापर्यंत आणला. ठिकाणी ट्रॅक्टर चालक आल्यानंतर ते ट्रॅक्टरवरून खाली उतरले व संबंधित ट्रॅक्टर मालकांशी अर्थपूर्ण बोलणी झाल्यानंतर त्यांनी अवैध वाळूने भरलेल्या ट्रॅक्टरवर कोणतीही कार्यवाही न करता तो तसाच परस्पर सोडून दिल्याने गावकऱ्यांमध्ये आश्चर्य निर्माण झाले आहे.